जेवायला हॉटेल सोंगाड्याला.
ऐकत नाही बघा.
मटण दिले काय विषय. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर आज म्हणणार तुम्ही कुठे निघालाय, या गाडीवरनं कुठे निघालाय? तर मी निघालोय कोल्हापूरला. आज रविवार म्हटलं जरा एक दोन तीन कामं होती कोल्हापूरला आणि आमच्या गुरुवर्यांकडं एक वेब सिरीजची स्क्रिप्ट आहे, ती एक बघायला निघालोय आणि आवडली तर नक्की करेन स्क्रिप्ट आपली वेब सिरीज. आता पुढं एडनी पेनी फाट्यावर अक्षय भोईटे थांबल्यात, चला जाऊया. तर हे थांबलेत बघा अक्षय भोईटे.
फोन कर माग आलो. ए अरे बास, अरे बास, अरे बास, आलोय मगाशी.
किती वाजता आलाय तुम्ही? थांबलाय का मग इथं काय?
मग आम्ही निघालो सोंगाड्याला जेवाय.
तर आता आम्ही आमचे गुरुवर्य सौरभ सर, सौरभ सरांच्या घरी पोचलोय आणि ते आहेत म्हटलं कोपऱ्यावर आहे याला. दिसते का चांगलं? हा
काय बरं पैकी बघ.
चांगली दिसते का?
आमच्या सौरभला काय कपडे पसंत होणार झाले, त्यामुळे गांधीच कोल्हापुरात गांधीनगरमध्ये इकडे तिकडे फिरायला लागलोय. नुसता उडाकतोय. जिमची चड्डा जिमला आणि दाखवून घे.
आणि काय घेतलंस?
एक दोन पैसा ठीक हो आपल्याकडे.
पैसे दे का आता, माझं पण पैसे देणार आहे ह्यो.
हा होय होय घेतो
हो ना, माझं पण पैसे देणार आहे, त्यामुळे काय आता काय.
ना डायरेक्ट सोंगाड्या जेवायला बास खरेदी केली. ऐकत नाही बघा, भांडायला लागले त्यांच्या संग.
आम्ही इस्लामपुरात आलो,
अरे असू दे की, असू दे, काय होते त्याला,
त्याला म्हणलं इस्लामपुरात आलोय, आमच्या इस्लामपुरातला का मग मिळतेच एवढं उगाच इकडे कोल्हापूरला येतो.
फायनल रेट आहे दादा, आपल्या दुकानात फायनल रेट आहे.
होय की, पण आम्ही इस्लामपुरात येतो इकडे.
पैसा ठीक रा आपल्याजवळ सौरभ.
पैसा आहे.
हे बघा बॉडी बघा सौरभची, नाद करते. बस का आणि काय घ्यायचं?
तर आता पाच ड्रेस, पाच पॅन्टा आणि याला जिमला कपडे घेतलेत. जातो आता, झाली खरेदी. आता पुढे जरा बघतो कोण देणार जेवण.
बस जेवायला आता जायचं. होयच की, सोंगाड्या राहुल भाऊंची गाडी घेऊन येतो.
आलो आता हे पुढच्या दुकानात गेलतो पहिल्यांदा, आता ती लागली तोंडाकडे बघायला. आ नुसता वास, कुठलं बी घ्या नुसता वास.
बॉडी स्प्रे घ्यायला लागलोय जरा, जिम केल्यामुळे घाण होती ना.
एवढं बॉडी स्प्रे आणि एवढं सेंट की बघा कुठलं बी घ्या.
काय प्राइस आहे? टॉप लावलं
तर तुम्हाला कुठला आवडतोय कमेंट मध्ये सांगा. परफ्यूम
या मग.
हॅलो, कुठला घेतला?
नाद करते काय, पैसा ढिगो आपल्याकडे.
ढीक पैसा आहे.
चांगला कुठला हे बघ,
मुलगी अशी इम्प्रेस झाली पाहिजे होणार ना?
हे जाऊ त्या बघ.
मोगले होते की याच्यात होते सगळं.
अरे टॉप आहे इतिहास डायरेक्ट तरी.
ह्यात बी होते.
हो गया राहुल आधी गेला, हो गया पर याद कर.
तर नमस्कार, आता आलोय आम्ही आता हॉटेल सोंगाड. तर आता आम्ही पोचलो हॉटेल सोंगाड्या. एक घाव पछाडले. आता जातो, जेवतो आणि पुढचं तुम्हाला दाखवतो कसं कसं जेवण काय काय. तर अक्षय गेलाय पुढं. अक्षय काय आज. तर गर्दी बघा तुम्ही, तुफान गर्दी. तर राहुल दादा संग फोटो काढायचा चालू आहे. तर आता आम्ही आलोय राहुल दादांसोबत. राहुल दादा जरा गडबडीत आहेत.
भाऊले जेवायला हॉटेल सोंगाड्याला थोड्याच वेळात जेवताना सांगतो जेवणाची क्वालिटी काय.
हा, इकडे गर्दी फुल आहे. इकडे बघा, इकडे गर्दी फुल आहे. पलीकडे बघूया या.
विचार का तरी.
इकडं आहे, इकडं आहे, इकडे आहे विषय. तर राहुल दा स्वतः आमच्या पुढत आहेत. अक्षय बस की रे.
अरे स्नॅप टाकला रे.
तर गर्दी बघा, तिकडं गर्दी आहे, इकडे बी गर्दी आहे, नुसती गर्दी. तर आता आलं आमचं ताट, हॉटेल सोंगाडे स्पेशल. काय स्पॉन्सर स्पॉन्सर हेच आहे त्यामुळं.
अरे बघितल्यावर तोंडाला पाणी सुटलंय, गोळा आता नुसता.
हे ताट बघा, हॉटेल सोंगाडे स्पेशल. आता ताट तर आले, रोटी अजून यायची आहे म्हणून थांबलोय. रोटी यायची म्हणून थांबलोय, चालू करायचंय. रोटी आली हो, बघूया टेस्ट बघूया. हॉटेल सोंगाडे स्पेशल घेतले. अक्षयनं बघा पिळलाय लिंबू.
केवळ रे ते व्हिडिओ करतोस काय? माणसं आमचा लिंबू पिते आणि आम्ही जेवणावर लिंबू पितोय.
आता लिंबू पिळून चालू करतोय.
जरा तांदळाला
पहिलाचा घास आहे बघा, पहिला घास आता कुठला घेऊ, त्याचा घेतो.
बस बस नको.
सोंगाड्या क्वालिटी एक नंबर आहे. सगळं टेस्ट केलं. स्पेशल सोंगाड्या थाळी घेतल्या, एक नंबर. बिल आता दाखवून काय उपयोग नाही, बिल झालं.
हे सांगतात भविष्य चांगल्या चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी काय काय.
तर पावणे पाच का पावणे सहा फिक्स पण आहे.
सोळा दोन सोळा सोळा दोन मी आता ग्राफिक डिझाईन डिजिटलचं करतो. कसा विषय जाणका बंडा कसा बसलाय केस.
ओका
आणि ह्यांचं नाव काय?
निखिल कदम.
निखिल कदम. निखिल कदम. तर कमेंटमध्ये तुम्ही सांगा निखिल कदम. आणि हा कोण? बंड्या
नाही, सांगते बोलते संकेत बोलते.
संकेत बोटे पानघर मसाले पानघर
पानघर न घेईल मसाला घर
कसं आहे? सर्जा राजाची गजवडी.
नाद करते मला फोटो का
थांब जरा. आपला सोंगाडा हॉटेल कसा आहे? सर्जा आणि राजा कसा आहे? चालतंय नाटक.
हम्म चल
वासुदेव हे आजकाल बघायला प्रत्येक गावात बघायला कमी आहे.
दुर्मिळा.
वासुदेव तिकडे कुंभार कुंभार मडकी बनवतात कुंभार. प्रत्येक गावात कुंभार आहेच. तिकडं टपला विषय कसं बिशू बघू. डबल मळा डबल मळा.
पाणी पाण्यापासून काय हम्म
आणि पण त्या
विहिरीत काय करायला लागली? काकी काय करायला लागली विहिरीत?
गावलं का नाही?
गावला गावला ओके ओके.
गावलं बघायचं.
रंकाळ्या वालतो आणि आमच्या सौरभच फॅन भेटले तिथं. किती खुश आहेत बघा ती.
मला कुठं कुठे बघितलं तुम्ही? इंस्टाग्रामवर. कुठे इंस्टाग्रामवर कुठला व्हिडिओ बघितला? हा कुठला
आठवण आठवण त्याला.
ब्लॉगरचा? हो बघा आता कुठली रील्स बघितली माझी? तर भावानो, इस- कोल्हापुरात रंकाळ्यावर आपलं फॅन फॉलोइंग भेटल्यात. कुठली रील
हे असं करा, हे करा.
कुठली रील काही कुठली रील बघितली तरी पण कुठली कुठे आहे रे?
नाव काय आहे भाऊ तुझं?
कुठली बघितली रील? ब्लॉग बघितला कुठला?
शेवट भावा.
हा.
अरे सनी शूटच ना.
तर भावांनो, तेच बघितलं.
आत्ता लक्षात आलं.
अं, कोल्हापुरात आपले फॅन फॉलोइंग भेटल्यात.
बारकीच आहेत पण नाद करायचं नाही.
आभार आहे. फोटो काढ रे. तर आता कोल्हापूर रंकाळ्यावर आम्ही फिरलो, फोटो बिटो काढलो, व्हिडिओ केलं. आता जातो जरा गार काय तर खातो. रंकाळ्यावर
फिरायला लागलो तासात.
फुलं, फ्लॉवर्स एक नंबर आहेत.
किती तासात, दीड तासात. फिरायला गे.
हे, हे. काय खातीस?
पाणी तर पिऊया रे बाबा. ताण लागलेलं आहे का? पाणी घेऊ जाऊ.
पाण्याची बाटली घेऊन ये. तर आता तुम्ही सकाळपासून कोल्हापूरचा तर सकाळपासून तुम्ही तर सकाळपासून कोल्हापूरचा ब्लॉग बघितला असेल.
तिकडे उतर.
तर मागाशी एक तासभर कोल्हापूरासून आलो आणि आता आम्ही निघालोय अं, बकरीचं अं, जेवायला कराडला. अं, काल ईदमुळं आज अं, कराडचे शब्बीर नदाफ, अं, कराडचं मोठं दुकान आहे अं, समाधान मंडप, अं, समाधान आर्ट्स म्हणून. तर आम्ही निघालो आता कराडला जेवाय बकरी. अजय भरणे. पाच छे सात आठ नऊ. अरे ब्लॉग मध्ये ये ना.
कौन है?
हाँ.
कौन है?
यूट्यूब का ब्लॉग चैनल है रे.
ओके ओके बाबा.
खाना खाया क्या? क्या गोश्त क्या है?
हाँ?
चिकन है क्या मटन है?
मटन है बाबा.
मैं शब्बीर और अ, सिराज किधर है?
सब उधर है बाबा.
उधर है. अरे शब्बीर, ईद मुबारक. तर हे आहेत अ, समाधान अ, समाधान मंडप यांचं कराडात अ, काय आपलं क- कराडात काय आपलं कराडात त्याचा घेतलाय, त्याचा घेतलाय. हे समाधान मंडपचे मालक, त्याला घेतलाय. शब्बीर.
झालं. काय आहे नुसतं मटनच आहे, चिकनच आहे का? मटन सांगितलं, चिकन दिलं काय? हा
काय मला काय कळना झालं.
शबीर,
परत सोडणार
नाही ते चिकन सांग, मटन दिले, काय विषय?
नाही बा, म्हणता नाही ती मटण नाही.
हा
आमच्या ब्रँडचं नाव काय? समाधान मंडप तेवढं.
जाऊ का समाधान मंडप ना? हे आहे समाधान मंडप आणि हे समाधान मंडपचे मालक, समाधान मंडपचे मालक आणि दुसरे मालक गाडीत बसल्यात.
बापाचं समाधान झाल्यामुळं
इकडे अजून इकडे गाडी आहे आपली.
इकडे एक गाडी ना,
तिथं सुद्धा डीजेची गाडी.
इकडे एक गाडी. जेवण ओके मध्ये झालंय.
बापाचं समाधान झालंय, त्यामुळे चार चार काढून पोराला नाव दिलंय समाधान.
जाऊ का?
ओके हा.
हा, बी कॉम्प्लेक्स एक पाच दिकी आणि स्प्राईट आण.
पैसे काय केलं तेवढं द्या.
बी कॉम्प्लेक्स. ए आईचं दाना एक जण पलीकडे जावं.
हे जायचं काय आणायचं तिथं?
बडबडायचं रे कळायला बडायचं.
म्हणजे
लॉक काढा केला भाऊ.
हे असू दे, बस आता. घेतले पैसे देणे विषय चुकून टाक.
डुप्लिकेट नोट आहे वडकी दरवाजा.
म्हणजे म्हणजे काय विषय, काय विषय नाही काय मला.
Duplicate note.
Islampur. तर आम्ही आता इस्लामपूर मध्ये उतरू.